जय भीमच्या जयघोषात अणदूर नगरीत मंगळवारी आंबेडकर जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची अणदूर नगरीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेसह महिलांचाही मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग होता. मिरवणुकीत डीजेच्या तला तालावर तरुणाईने बेधुंद होऊन नृत्य केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उत्सव समितीच्या वतीने मंगळवारी अणदूर नगरीतून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. संध्याकाळी चार वाजता भीमनगर येथून मिरवणुकीस प्रारंभ झाला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे पूजन करून मिरवणुकीस सुरुवात झाली. ही मिरवणूक चिवरीपाटी, आजोबा गणपती मंदिर, महादेव गल्ली, जुनी चावडी, विश्वनाथ गल्ली, धनगर गल्ली, मेन रोड, अण्णा चौक, बस स्टँड मार्ग भीमनगर येथे पोहोचल्यानंतर समारोप करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन मारुती बागडे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी समितीचे अध्यक्ष मारुती बागडे, उपाध्यक्ष बंडू बनसोडे, खजिनदार राजेंद्र कांबळे यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी नागरिक मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते.
हे आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर. असे अजरामर भीमनगर.